नमस्ते फ्रेंड्स, आज आपण घरातीलच साहित्यापासून गुलाबजामून कसे बनवता येतील ते पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारची छोटी मोठी पार्टी असू देत किंवा कुठल्याही प्रकारचा सण समारंभ असू देत, त्यासाठी घरोघरी अगदी आवर्जून गुलाबजामून हमखास बनवले जातात. पण प्रत्येक वेळेला विकत आणणे हेही परवडत नाही आणि विकतच्या पिठामध्ये केमिकल आणि प्रिझर्वेटिव्स असल्यामुळे ते शरीरासाठी हानिकारकसुद्धा आहे. म्हणूनच घरीच पोटभर आणि भरपूर असे गुलाबजामून आता काही मिनिटांमध्येच बनवता येणार आहेत. मऊ लुसलुशीत आणि रसरशीत अशा गुलाबजामुनची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे आपण गुलाबजामुनसाठीचा पाक बनवतोय. तर इथे मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी साखर घातली आहे. जितकी वाटी साखर घेतली तितकंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी इथे पाणी वापरायचं नाही. आता ही साखर पूर्णपणे फास्ट गॅसवर आपल्याला इथे विरघळून घ्यायची आणि साखर विरघळल्यानंतर लगेचच गॅस अगदी स्लो करायचा आहे. गुलाबजामुनचा पाक बनवणे अतिशय सोपं आहे. त्यासाठी एकतारी पाक वगैरे बनवायची आवश्यकता नसते. साखर विरघळल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर का केशर आवडत असेल तर यामध्ये केशर घातलं तरी देखील चालेल. केशरमुळे गुलाबजामुनला चव अतिशय मस्त येऊन जाते. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर हलकंसं मिश्रण हे दाटसर झालं ना की लगेचच गॅस इथे बंद करायचा आहे. खूप जास्त कडक किंवा एकतारी पाक करण्याची गुलाबजामुनसाठी आवश्यकता नसते. 10 मिनिटांमध्ये इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता हा पाक एका मोठ्या बाउलमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. वेलची पावडरमुळे पाकाचा अगदी मस्त आणि जबरदस्त असा सुगंध येतो. दाटसर असा पाक आपला इथे बनवून तयार झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. गॅसवर एक जाड तळाची अशी कढई ठेवायची आहे, जेणेकरून आपण जे पीठ बनवणार आहोत गुलाबजामुनचं ते अगदी व्यवस्थित असं बनवून तयार होईल. आता अर्धी वाटी इथे तापवून थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण अर्धी वाटी दूध मोजलं ना त्याच वाटीने इथे एक वाटी मिल्क पावडर घालायची. सुरुवातीपासून इथे मी गॅस बंदच ठेवलेला आहे आणि बंद गॅस असतानाच आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ते अगदी थंड असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या लगेचच इथे गाठी किंवा गुठळ्या बनणार नाहीयेत. आणि हे मिश्रण पूर्णपणे मिक्स केल्यानंतर किंवा एकजीव केल्यानंतरच इथे गॅस अगदी स्लो चालू करायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला इथून पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर गॅस चालू केल्यावर अगदी काही मिनिटांमध्येच हे जे मिश्रण आहे ते असं घट्ट बनू लागतं. 2 ते 3 मिनिटं सतत एकसारखं हे मिश्रण दाटसर होईपर्यंत हलवतच राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच लगेचच मिश्रणाला दाटसरपणा येतो. आता हे मिश्रण करपू न देता सतत हलवत शिजवून घ्यायचे. गाठी किंवा गुठळ्या होत असतील तर त्या लगेचच कलथ्याच्या मदतीने मोडून घ्यायचे. बाहेरून आपण जे पीठ विकत आणतो गुलाबजामुनसाठीचं त्यामध्ये 100% मिल्क पावडरचाच वापर केलेला असतो.
परंतु त्या पावडरमध्ये खूप दिवस टिकण्यासाठीचं प्रिझर्वेटिव्हसुद्धा घालतात, जे आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं. त्यामुळे अगदी नेहमी नेहमी बाहेरून पीठ विकत आणण्यापेक्षा आता हे अशा सोप्या पद्धतीने घरी देखील आपण गुलाबजामुनसाठीचं पीठ बनवू शकतो. संपूर्ण मिश्रण कढईला चिटकायला लागलं किंवा खाली लागायला लागलं की लगेचच समजायचं आहे की आपलं हे जे मिश्रण आहे ते शिजून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये लगेचच काढून घ्यायचं आहे आणि गॅस इथे बंद करायचा आहे. कडेने लागलेलं मिश्रणसुद्धा कलथ्याच्या मदतीने असं काढून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या प्लेटमध्ये काढल्यानंतर मिश्रण गरम असतानाच यामध्ये 2 चमचे मैदा घालायचा आहे. त्यापेक्षा जास्त इथे मैदा घालायचा नाही, नाहीतर मग हे पीठ जे आहे ते कडक होऊन जाईल आणि आपले गुलाबजामुनसुद्धा इथे आतपर्यंत असे कडक होतील आणि व्यवस्थित असं पीठ इथे बनणार नाहीये. त्यामुळे फक्त 2 चमचेच इथे मैदा घालायचा आहे 1 वाटी मिल्क पावडरसाठी. आता हा जो मैदा आहे तो पूर्णपणे या पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने हे पीठ खूप जास्त न रगडता हलक्या हाताने फक्त आपल्याला हे पीठ पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. खूपच सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने जर का गुलाबजामुन बनवलं ना तर अतिशय झटपट आणि मस्त असे रसरशीत आतपर्यंत अगदी हे गुलाबजामुन मुरतात सुद्धा आणि अगदी झटपट हे गुलाबजामुन तयार होतात. माझ्या मैत्रिणींसाठीची हलकी फुलकी किटी पार्टी असू दे किंवा मुलांचा वाढदिवस असू दे तरी हा उत्तम पर्याय आहे. अगदी तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा हे गुलाबजामुन फ्रीजमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता. एकसारखं असं मौसूद पीठ इथं आपलं भिजून तयार झालेलं आहे. आता हे पीठ अशाच पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच या पिठाचे छोटे छोटे आकारामध्ये इथे गोळे बनवायचे आहेत. या पिठापासून तुम्हाला गोळे कोणत्या आकारामध्ये बनवायचे आहेत अगदी तुमच्या आवडीनुसार. लहान लहान आकाराचे इथे आपण काही गोळे बनवून घेऊयात. मैद्याचं आणि मिल्क पावडरचं अगदी परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे गोळेसुद्धा अगदी परफेक्ट बनत आहेत. गोळ्यांना अजिबात चिरा वगैरे गेलेले नाहीये, तुम्ही इथे पाहू शकता. गोल गरगरीत असे गोळेसुद्धा बनत आहेत. तर इथे आता मी सर्वच असे हे गुलाबजामुनसाठीचे लहान लहान आकाराचे गोळे बनवूनच घेते. हलव्याच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये म्हणजेच लंबवर्तुळाकार असे गुलाबजामुन मिळतात, त्यामुळे तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे हे गोळे बनवले तरी देखील चालणार आहे. आता इथे आपले सर्वच गोळे बनवून तयार झालेले आहेत. कुठे चिरा वगैरे गेलेले नाहीत किंवा फाटलेले नाहीयेत आणि तुटले सुद्धा नाहीयेत. गुलाबजामुन तळण्यासाठी जाड तळाची अशी लोखंडी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि हे आपल्याला हे तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. गुलाबजामुन खाली चिटकू नये यासाठी काही मैदा असा या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे गुलाबजामुन आहेत ना ते लगेचच टाकल्याबरोबर खाली कढईला चिटकून बसणार नाहीयेत. तर एकाच वेळेला असे 7 ते 8 गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत कढईमध्ये. तुमच्या कढईचा आकार जितका लहान किंवा मोठा असेल त्याप्रमाणे तुम्ही हे गुलाबजामुन असे कढईमध्ये तळण्यासाठी घालायचे आहेत. आता हे जे गुलाबजामुन आहेत ना ते तेलामध्ये गेल्यावर एकसारखे असे सतत आपल्याला हलवतच राहायचं आहे, जेणेकरून त्याला सगळ्या बाजूने एकसारखा असा रंग येईल. जर का तुम्ही हलवले नाही ना तर ते एकाच बाजूला करपून जातील किंवा सगळ्या बाजूने एकसारखा असा रंग येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे गुलाबजामुन सतत असे हलवत राहायचे आहे तेलामध्ये गेल्यावर.
gulabjamun तळताना कढईमधलं जे तेल आहे ते खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, मध्यम असंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे gulabjamun अगदी आतपर्यंत असे शिजले जातील. तेलामध्ये गेल्यावर सुद्धा या पिठाला अजिबात चिरा वगैरे गेल्या नाहीयेत किंवा तडा गेलेला नाहीये. मस्त असे गोल गरगरीत असे gulabjamun आपले बनवून तयार झालेले आहेत. पूर्णपणे तेल यांचं निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच दुसरी बॅच या कढईमध्ये मी तळण्यासाठी लगेचच घालून घेते आणि सेम पद्धतीने इथे हेही gulabjamun मी लगेचच तळून घेते. तळून घेतलेले सर्वच gulabjamun गरम गरम आहे तेच लगेचच या पाकामध्ये घालून घ्यायचेत आणि काही वेळ म्हणजे जवळजवळ अर्धा ते 1 तास आपल्याला हे gulabjamun असेच झाकण ठेवून मुरून द्यायचे आहेत. तुम्हाला जर का असा अर्धा ते 1 तास gulabjamun भिजवण्यासाठी वेळ नसेल तर तुम्हाला इथे मी एक सोपी ट्रिक सांगते. काय करायचं की हा पाक जर थंड झाला असेल ना तर कढईमध्ये पुन्हा हे gulabjamun सर्व काढून घ्यायचे आहेत आणि अगदी 4 ते 5 मिनिटं पुन्हा आपल्याला अगदी फास्ट गॅसवरती हे gulabjamun असे गरम करून घ्यायचे आहेत आणि लगेचच ते बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि खाण्यासाठी हे gulabjamun अगदी लगेचच तयार होतात. तर त्याला अगदी अर्धा ते 1 तास अगदी वेळ देण्याची आवश्यकता नाहीये, त्यामुळे अगदी झटपट हे gulabjamun अगदी आतपर्यंत भिजले जातात. काही वेळातच अगदी मस्त रसरशीत असे हे gulabjamun बनवून तयार होतात. आहे की नाही मग एकदम झटपट पद्धत आणि सोपी पद्धत. 1 वाटी मिल्क पावडर पासून मस्त असे 20 ते 25 gulabjamun बनवून तयार होतात. अगदी आतपर्यंत हे gulabjamun भिजले देखील गेलेले आहेत. तुम्हाला मी इथे एक gulabjamun मोडून दाखवते. काही वेळातच अगदी आतपर्यंत पाक देखील मुरला गेलेला आहे. त्यामुळे ही अतिशय इन्स्टंट आणि खूप सोपी पद्धत आहे gulabjamun बनवण्याची. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुम्हीसुद्धा ही सोपी पद्धत gulabjamun बनवण्याची नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझी जर का ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही कुठलेच व्हिडिओ मिस नाही करणार. Always keep smiling and keep cooking. Bye bye friends.